हॅलो फ्रेंड्स, मग काय मजेत आहात ना सगळे? आपण आज venilla ice-cream बनवणार आहोत, जे आपण मँगो मस्तानी आणि मँगो मिल्कशेकमध्ये मध्ये वापरलं आहे. आता त्यासाठी आपण फक्त एक कप दूधपासून बनवणार आहोत. त्यासाठी एक कप दूध घेतलेलं आहे, त्यातलं थोडं दूध काढून ठेवायचं आहे बाजूला. आता ते दूध उकळायचं आहे चांगलं. दूध बघू शकता पाच मिनिटातच उकळलेलं आहे. आता त्या दुधामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घालायची आहे. फक्त दोन पा वस्तूंपासूनच आपण भन्नाट असं आईस्क्रीम बनवणार आहोत. तर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. आता दूध पण उकळलेलं आहे, उकळून अर्धं झालेलं आहे. त्यात आपण मिल्क पावडर घालायची आहे. लगेचच मिल्क पावडर घातल्यावर तुम्ही बघू शकता घट्ट होतं दूध. बघू शकता तुम्ही घट्ट झालेलं आहे दूध. अजून एक दोन मिनटं याला शिजवायचं आहे. मस्त होणार, गॅरंटीनं सांगते आईस्क्रीम. आणि मस्तानी पण भारी होणार तुमची. मी मस्तानी व्हिडिओ टाकलेला आहे मँगो मस्तानीचा आणि मँगो मिल्कशेकचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. थंड करून घेतलेलं आहे, आता ते घालायचं आहे आणि अर्धा कप साय घालायची आहे. दोन चमचे पावडर शुगर घालायची आहे. साखर तर घालावीच लागते ना गोडपणा याला. आता venilla इसेन्स आहे तो पण घातलेला आहे एक चमचा. सगळं स्मूथ असं फिरवून घ्यायचं आहे. स्मूथ इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता एका प्लास्टिकच्या भांड्यात आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि एक तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. एक तास झालेला आहे, आपलं आईस्क्रीम पण थोडं सेट झालेलं आहे. आता याला परत एकदा मिक्सरमध्ये घालून फिरवून घ्यायचं आहे, मगच ते स्मूथ स्मूथ होणार एकदम. आता याला मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घेतलेलं आहे. परत याला ओव्हरनाईट किंवा सात ते आठ तास फ्रीजरमध्ये ठेवूया सेट व्हायला. मस्त भन्नाट आईस्क्रीम पण होणार आणि मँगो मस्तानी मिल्कशेक पण एकदम भारी होणार. उन्हाळा मस्त जाणार आपला. तर याला झाकून ठेवून टाकूया. आता आपण इथं ओव्हरनाईट ठेवलेलं होतं, काढून बघूया. बघू शकता तुम्ही किती स्मूथ असं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. या उन्हाळ्यात असं venilla ice-cream करून द्या आणि मँगो मस्तानी आणि मिल्कशेकसुद्धा करून द्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.